नमस्कार. अधोक्षज इंदूवरती चिडून कुठेतरी गेलेला असतो. त्यावेळेला इंदू अधोक्षजला खूपच थांबवण्याचा प्रयत्न करत असते, पण अधोक्षज मात्र इंदूचं काहीच ऐकत नाही. इकडे काही गुंडांनी इंदूला पकडलेलं असतं. त्यावेळेला त्या गुंडांशी ती सामना करण्याचा प्रयत्न करत असते, पण काही झालं तरीसुद्धा ती दोन हात करू शकत नसते. त्यावेळेला मात्र ती म्हणत असते, कोण आहात कोण तुम्ही? मुळात तुम्ही मला का असं धरलंय? प्लीज मला सोडा. तेव्हा मात्र ते गुंड बोलतात, तुला सोडायला नाही तर तुला संपवायला आम्ही आलोय आणि जोपर्यंत तुला संपवत नाही तोपर्यंत आम्ही तुला सोडणार नाही. तुला सोडणार आम्ही, पण कायमचं ढगात पाठवणार. हे ऐकून लगेच इंदू बोलते, तुमची हिंमत मला ढगात पाठवायची? कितीही काही झालं ना तरी माझा विठुराया आहे माझा पाठीराखा, तो मला काही होऊ देणार नाही. आणि तुम्ही कितीही प्रयत्न करा, काहीही करा, तरीसुद्धा तुमच्या या सगळ्या सगळ्या गुंडांना नाही ना धूळ चारली तर बघा. तेव्हा मात्र ते गुंड हसतात आणि तिला म्हणतात, तू काही वेडी वगैरे झालेस का? अगं इथं तुझा नवरा तुझ्यासोबत नाही, तू एकटी पडलेस आणि तू म्हणतेस की तू मला आम्हाला धडा शिकवणार. तेवढ्यात मात्र तिथे अधोक्षजची एंट्री झालेली असते आणि अधोक्षजने चांगलंच त्या गुंडांना तुडवलेलं असतं. त्यावेळेला मात्र इंदूला खूप भारी वाटलेलं असतं. त्यावेळेला इंदू मोठ्याने बोलते, आदू मार यांना मार, चांगलंच तुडव, अरे मला धगात पाठवणार होते. तेव्हा मात्र अधोक्षजच्या तळपायाची आग मस्तकात जाते आणि तो त्या गुंडांना चोप चोप चोपतो. पण तेवढ्यात त्यातले काही गुंड अधोक्षजला जोरात धरतात आणि त्याला मारण्याचा प्रयत्न करत असतात. त्यावेळेला मात्र इंदू खूपच घाबरते आणि इंदू अगदी रुद्रावतार घेऊन, अगदी हातात त्रिशूल घेऊन त्या गुंडांजवळ येते आणि त्या गुंडांच्या छातीवरती जोरात मारते. तेव्हा मात्र ते गुंड खाली पडलेले असतात. त्यावेळेला अधोक्षज इंदूला बोलतो, इंदू काय केलंस तू हे? तेव्हा लगेच इंदू बोलते, मग काय करायचं, माझं कुंकू धोक्यात असताना मी बघत बसायचं का? आदू मी तुझ्यावरती प्रेम नाही केलं, पण तुझ्यासोबत संसार करण्याची स्वप्न बघितलेत. प्रेम जर का मी आता कोणावरती करत असेल तर ते फक्त आणि फक्त तुझ्यावरती. माझं फक्त आणि फक्त तुझ्यावरती प्रेम आहे आदो. तुला हे समजत का नाही? मान्य आहे गोपाळच्या बाबतीत माझं चुकलं, पण गोपाळच्या बाबतीत जरी चुकलं असेल तरीसुद्धा गोपाळ कमी पडला होता, मी नाही. मी त्याला शेवटच्या क्षणापर्यंत विचारलं होतं, पण गोपाळने मला एकच उत्तर सांगितलेलं होतं आणि ते मला कधीही पटणारं नव्हतं. मग शेवटी मी विठुरायासमोर माझे डोळे मिटले आणि माझ्या डोळ्यासमोर फक्त आणि फक्त तुझा चेहरा आला अधोक्षज, बाकी कोणाचाही नाही. किती वेळा मी तुला समजवायचं आदू, मी तुझ्याशिवाय नाही राहू शकत. मी तुझ्याशी लग्न केलं त्याच दिवशी मी तुझी झाले.
आदू तू असा विचारच का करतोस? मुळात तर तुला का समजत नाही की मी तुझीच आहे? तेव्हा मात्र अधोक्षज बोलतो, तू जर का माझी आहेस तर तू मला लग्नाच्या आधी का सांगितलं नाहीस? तेव्हा लगेच इंदू बोलते, आदू खरंच मी तुला लग्नाच्या आधी सांगण्याचा प्रयत्न केला नसेल? मला लपून काय मिळणार आहे तूच सांग ना. मला लपून काहीच मिळणार नाही आणि मला काही लपवायचं नाही. मी जे काही सांगितलं ते सांगितलं की जे काही मला सांगायचं होतं ते मी तुला सांगितलं, तू असं का बोलतोस? तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, इंदू तू स्वतःच्या मनाला विचार, तू नक्की काय केलंस ते. तेव्हा लगेच इंदू अधोक्षजचा हात हातात घेते आणि अधोक्षजला बोलते, आदू एक गोष्ट लक्षात ठेवशील, माझं लग्न तुझ्याशी झालंय आणि मी तुझ्याशिवाय नाही राहू शकत. मी कायम आणि कायम फक्त आणि फक्त तुझीच आहे. मी तुझ्यासोबत संसाराची स्वप्न बघितलेत. आदू मी तुझ्याशिवाय दुसऱ्या कोणाचाही विचार करणार नाही, प्लीज माझ्यावरती विश्वास ठेव. तेव्हा मात्र अधोक्षज इंदूकडे बघत राहतो आणि तो म्हणतो, खरंच इंदू तू स्वतःच्या मनातून गोपाळदादाला काढून टाकलंयस? तेव्हा लगेच इंदू बोलते, ज्या दिवशी लग्नाला तुला होकार दिलं त्याच दिवशी. खरं सांगायचं तर आदू तू मला ओळखत नाहीस का? पैशासाठी प्रॉपर्टीसाठी ही इंदू तुझ्याशी लग्न करेल? पैसा आणि प्रॉपर्टी इंदूसाठी जर का एवढी महत्त्वाची असती तर मोठ्या बाईंना घाबरून राहणारी इंदू प्रत्येक वेळेला मोठ्या बाईंना चोख उत्तर दिलं असतं. कारण ज्या घरात तुम्ही राहताय, जे विठुरायाचं मंदिर तुमचं सांगताय ते माझ्या नावावरती आहे. तेव्हा मात्र अधोक्षज स्वतःशीच बोलतो, इंदू अगदी बरोबर बोलते, तिला प्रॉपर्टी आणि पैशाची हव्यास नाही एवढं मात्र मला माहिती आहे. गोपाळ दादा मला काहीतरी चुकीचं सांगतोय. त्यावेळेला लगेच इंदू बोलते, गोपाळ गोपाळ तुला काय सांगतो मला नाही माहिती, माझ्यासाठी तर तुझा माझ्यावरती किती विश्वास आहे हे महत्त्वाचं आहे. एक गोष्ट लक्षात ठेव इंदू, कितीही काही झालं तरी माझा माझ्या स्वतःपेक्षाही जास्त तुझ्यावरती विश्वास आहे. इंदू मी तुझ्याशिवाय दुसऱ्या कोणाचाही विचार करू शकत नाही. इंदू प्लीज तू ही गोष्ट लक्षात ठेवशील का? प्लीज ही गोष्ट लक्षात ठेव, कारण मी फक्त आणि फक्त तुझाच विचार केलाय, तुझ्याशीच लग्न करण्याची स्वप्न बघितलेत, कायम मला तुझ्यासोबतच राहायचं होतं. तेव्हा लगेच इंदू बोलते, आदू मला मान्य आहे मी गोपाळवरती प्रेम केलं असेल, पण गोपाळवरती प्रेम केल्याची शिक्षासुद्धा मला मिळाली, पण विठुरायाने माझी गाठ तुझ्याशी बांधली. प्लीज आदू मला असं एकटं सोडू नकोस, माझ्यासोबत ठामपणे उभा राहा, माझ्यासाठी तेच महत्त्वाचं आहे. तेव्हा मात्र अधोक्षज इंदूला जवळ घेतो आणि तिला मिठी मारतो आणि तिला म्हणतो, इंदू मी कायम तुझ्यासोबत असणार, इंदू मी तुला कधीच एकटं सोडणार नाही. त्यावेळेला इंदू बोलते, मला ते माहिती आहे आणि खरं सांगू का अधोक्षज, तू मला कधीच एकटं सोडू शकत नाहीस याची मला खात्री आहे. काही झालं तरी तू माझ्यासोबत असणार हे मला चांगलंच माहिती आहे. तेव्हा मात्र अधोक्षज खूपच खुश असतो आणि तो मोठ्याने बोलतो, आता कोणत्याच गोष्टीची काळजी करायची गरज नाही आणि मला तर आता या गोष्टीविषयी विचार करायची गरजच वाटत नाही. सगळं काही नीट होणार याची मला खात्री आहे. तेव्हा मात्र अधोक्षज खूपच खुश असतो. त्यावेळेला इंदू बोलते, आदू आज मला सगळं काही मिळालं, मला आणखीन काही नको, मला तुझ्यासोबत सुखाने संसार करायचा आहे, मला तुझ्यासोबत राहायचं आहे, बाकी काही नको आहे. तेव्हा अधोक्षज बोलतो, इंदू मी तुला कधीच अंतर देणार नाही. इंदू मी स्वतःपेक्षाही जास्त तुझ्यावरती प्रेम केलंय, त्यामुळे अंतर देण्याचा तर प्रश्नच उद्भवत नाही, तू फक्त माझ्यासोबत राहा. तेव्हा लगेच इंदू बोलते, आदू मी तुझ्यासोबत कायम आहे, मी कायम तुझ्यासोबतच राहणार, तुला काळजी करायची गरज नाही. त्यावेळेला मात्र अधोक्षज आणि इंदू खूपच खुश असतात. त्यावेळेला इंदू अधोक्षजला म्हणते, तुला राग खूप येतो आदू, एवढा राग चांगला नाही. त्यावेळेला अधोक्षज म्हणतो, जिच्यावरती प्रेम केलं तिचं दुसऱ्या कुणावरती तरी प्रेम आहे समजलं तर मी काय करायचं, मला खूप त्रास व्हायला लागला म्हणून तर हे सर्व झालं, खरंच सॉरी, मला माफ कर. तेव्हा लगेच इंदू बोलते, माफ माफ काय करायचं आदू, कोणालाही न पटण्यासारखं आहे, पण खरं सांगू का, तू मला समजून घेतलंस, माझ्या पाठीशी ठामपणे उभा राहिलास, हेच माझ्यासाठी खूप आहे. असाच ठामपणे कायम माझ्या पाठीशी उभा राहा. तेव्हा लगेच अधोक्षज म्हणतो, इंदू मी तुझ्या पाठीशी कायम उभा असणार आहे, तुला काळजी करायची गरजच नाही. यापुढे अधोक्षज आणि इंदू कायम एकत्रच राहणार आणि त्यांना कोणीही वेगळं करू शकत नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर अधोक्षज आणि इंदू एकत्र येऊन गोपाला धडा शिकवतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.